नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आज आहे सव्वीस मे, सोमवती अमावस्या पण आहे आणि शनी जयंती पण आहे. शनी जयंतीसाठी राशीप्रमाणे काय दान करायचं आहे किंवा काय उपाय करायचा आहे हे एस एस ज्योतिष कट्ट्यावर टाकलेलं आहे, तर ते जरूर बघा आणि जरूर त्याप्रमाणे सगळ्यांनी करा. तर चला आता बघूया आपण यामध्ये सव्वीस मे अमावस्येला काय उपाय करायचे आहेत, म्हणजे सर्व दारिद्र्य, दुःख, अडचणी, कर्ज या सगळ्या गोष्टी आपल्यावरनं दूर होतील. तर सगळ्यात पहिलं आहे ते आपले पितृ. पितृ जर आपले खुश असतील, पित्र जर आपले खुश असतील तर आपण आपोआपच खुश राहतो, कारण ते वर्ण आपल्याला आशीर्वाद देतात की या माझ्या खानदानाचं कल्याण होऊ दे, माझ्या मुलाबाळांचं कल्याण होऊ दे. हा सगळ्यात मोठा आशीर्वादाची गरज असते ती पितरांची. त्यामुळं आज घरावर आपल्या आपण जे काही जेवण बनवू त्यातला एक घास घरावर टाकायला अजिबात विसरू नका. सोमवती अमावस्या आणि अमावस्या कोणती असली तरी परी तरी सुद्धा सोमवती अमावस्या ही पितरांसाठी अतिशय उत्तम असते. त्यामुळं काळे दी तीळ दान करा, आपल्यातला घास त्यांना द्या आणि दक्षिणेकडं तोंड करून काळे तीळ आणि पाणी याचं त्यांना अर्घ्य द्या. पुढचा अजून एक उपाय तुम्हाला की त्याचबरोबर तुम्ही महादेवाची सुद्धा आज पूजा करू शकता अमावस्येनिमित्त किंवा सोमवती अमावस्येनिमित्त. तर थोडंसं पाणी, त्यात गंगाजल, बेल आणि अकरा दाणे अखंड बासमती चावलचे एवढं जर आपण त्यांना अभिषेक केला आज महादेवांना या गोष्टीनं, तर धन धान्य समृद्धी याची आपल्याला कमतरता जाणवणार नाही. पितृदोष आणि धनधान्य समृद्धी यासाठी अमावस्येला करायचा उपाय सांगितलेला आहे. त्याचप्रमाणे लक्ष्मी प्राप्तीसाठी पिंपळाला गोड दूध घाला आणि पिंपळाला एकशे आठ प्रदक्षिणा मारा. यामुळं लक्ष्मी प्राप्ती होतेच होते आणि त्याबरोबर सौभाग्य प्राप्ती पण होते आणि आपल्या पतीचं आयुष्य वाढतं असं शास्त्र सांगतं. तर हेही तुम्ही करू शकता. तर या छोट्या छोट्या उपायातनं खूप काही मिळू शकतं. त्याचबरोबर आज तुम्ही शनी शनी ब्रेसलेट घेऊ शकता की शनी ब्रेसलेटवर आज भरघोस सूट आहे, तर दोन्हीही शनी ब्रेसलेट आहेत, तुम्ही या रॉ फॉर्ममध्ये घेऊ शकता किंवा हे घेऊ शकता. जे आवडत असेल ते सर्व ब्रेसलेट आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर त्याच्यातलं तुम्ही शनी ब्रेसलेट आज भरघोस सूटमध्ये घेऊ शकता. वरती दिलेल्या नंबरवर सर्व काही माहिती आहे, त्यामध्ये जाऊन तुम्ही चौकशी करा आणि लगेच ब्रेसलेट बुक करा. त्याचप्रमाणे घोड्याची नाल, शनी सोप या गोष्टी या शनी अमावस्येला रेकी होणं किंवा सोमवती अमावस्येला रेकी होणं, शनी जयंती दिवशी रेकी होणं हे अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्यामुळं जरूर शनी ब्रेसलेट, घोड्याची नाल, शनी सोप या गोष्टी ऑफर आहेत भरपूर साऱ्या आणि या दिवशी रेकी झाली, या दिवशी सिद्ध झाले तर तुम्हाला त्याचा खूप लाभ होईल. अजून शनीच्या साडेसातीमध्ये काहींना साडेसात वर्ष काढायचेत, काहींना पाच वर्ष काढायचेत, काहींना अडीच वर्ष काढायचेत, काहींना अडीच अडीच की आहे ती काढायची आहे. त्यामुळं दुर्लक्ष करू नका या गोष्टींकडं. अतिशय पॉवरफुल आहे शनीचं ब्रेसलेट. तुम्ही कमेंट जाऊन माझ्या कुठल्याही व्हिडिओ खाली वाचा की शनी ब्रेसलेट काय काय फायदा देतं, हे सगळ्यांनी वाचले. ज्या ज्यांनी आधी परिधान केलेले आहे शनी ब्रेसलेट त्यांना शनीच्या झळा या कमी बसत आहेत. तर जरूर सगळ्यांनी शनी ब्रेसलेट हे नक्की घाला. हे छोटे छोटे उपाय जरूर करा. जर आपल्याला ब्रेसलेट जमत नसेल तर उपाय सुद्धा आपल्यासाठी खूप सारे आहेत शनी महाराजांचे. तर हनुमान चालीसा सोडू नका. शनीच्या साडेसातीमध्ये जे असाल ते आज सुद्धा अमावस्या दिवशी हनुमान चालीसा सात वेळा तरी सगळ्यांनी वाचा. त्याचा अंगारा घरभर फुंका, म्हणजे शनीच्या साडेसातीपासून किंवा निगेटिव्ह ऊर्जेपासून आपलं संरक्षण होईल. त्याचप्रमाणे ओरा सोप आजपासून चार दिवसांनी वापरायचा असतो तो ओरा सोप, तोही आपण वापरू शकतो, तोही आपण बुक करू शकतो. तर चला, या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोचवायच्या होत्या की सव्वीस मे अमावस्या आहे, तर सर्व दारिद्र्य, दुःख, अडचणी दूर होण्यासाठी हे छोटे छोटेसे उपाय जरूर करा. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की आज लाईव्ह होणार नाही आहे, अमावस्येच्या दिवशी लाईव्ह नाही घ्यायचा, कारण मला पण खूप सारं काम करायचं आहे. शनी महाराज माझ्याही मागं आहेत, त्यामुळं मलाही खूप सारं काय काय करायचं आहे, त्यामुळं आज लाईव्ह होणार नाही. पण ऑफर मात्र धमाकेदार ठेवलेले आहेत, त्या ऑफरचा सगळ्यांनी लाभ घ्या. किमती सांगितलेल्या आहेत, पैसे पे करा, स्क्रीनशॉट पाठवा, ॲड्रेस पाठवा. मी आज नाही पाहिलं तर उद्या नक्की पाहिल, पण आजच्या बुकिंगचं हे जाऊ देऊ नका. तर चला, वरती दिलेल्या नंबरवर माझ्याशी लवकरात लवकर संपर्क साधा. तोपर्यंत टाटा, बाय बाय.